नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण मिक्स भाज्या म्हणजे व्हेज मंच्युरीयन बनवूया. छान थंडीच्या दिवसामध्ये भरपूर भाज्या मिळतात. चला तर बघूया काय काय साहित्य घेतलं ते. छान शेतातली मी कांद्याची पात घेतली हिरवीगार, एकदम ताजी आणि फ्रेश. बघू शकता तुम्ही, छोटे छोटे कांदे आलेले आहेत त्याला. एक 4-5 कांद्याची पात घेतली मी. आपण प्रमाणातच वापरणार आहोत. छान स्वच्छ धुवून घेतली मी पात पण आणि कांद्यासहित पात धुवून घेतली. आता आपण हे कांदे बाजूला करायचे आणि पात बाजूला करायचे. तर 4-5 कांदे घेतले मी पातीचे. कांद्याची पात आपण जास्ती वापरणार आहोत, त्यासाठी 1.5 वाटी जेवढी भरेल तेवढंच आपण कांद्याची पात बारीक कट करून घेणार आहोत.
तर आपण अंदाजे 1.5 वाटी कांद्याची पात घेणार आहोत. तर बारीक हे चॉपरनं आपण सगळ्या भाज्या चॉपरनं कट करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, कांद्याची पात मी चॉपरमध्ये कट केली. पत्ताकोबी मी 1.5 वाटी घेणार आहे आणि कांद्याची पात मी 1.5 वाटी घेणार आहे. बाकी गाजर 1 वाटी, हे कांद्याची पात 1.5 वाटी घेतली आणि हा बारीक चिरलेला कांदा 1 वाटी आणि शिमला मिरची 1 वाटी. हे 3 गोष्टी आपण 1-1 वाटी घेतल्या. हे अद्रक लसूण मी चॉपरमधून जेवढं बारीक कट करता येईल तेवढं बारीक कट करून घेतले. 1 चमचाभर, अर्धा चमचा मिरी पावडर, अर्धा चमचा मीठ आणि आता आपण सॉस घालूया.
आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल करणार नाही आहोत.
तर रेड चिली सॉस 2 चमचे, सोया सॉस 2 चमचे आणि हे टमॅटो केचप 2 चमचे. चमचा मी आपण जो सूप पिण्यासाठी जो चमचा वापरतो तो चमचा वापरलेला आहे. छान मिक्स करून घेतलं मी आणि ह्याच चमच्याने आपण हे 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 3 चमचे मैदा घालणार आहोत. नंतर लागल्यानंतर अजून आपण सगळं मिक्स केल्यानंतर प्रमाण जर कमी वाटलं पिठाचं तर अजून 1-1 चमचा वाढू शकतो. आता हे 3-3 चमचे घातलं आधी मी, छान मिक्स करून घ्यायचं.
आधी मी थोडंसं चमच्याने मिक्स केलं, नंतर हाताने मिक्स केलं, म्हणजे आपल्याला किती ओलसर आहे ते कळते. आता आपण अजून 1-1 चमचा पिठं घालून घेऊया त्याच्यामध्ये. छान मिक्स करून घेतल्यानंतर 1 चमचा मैदा आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर छान मिक्स करून ठेवूया आता. आणि बाजूला तेल गरम करायला ठेवून घेऊया आपण आता. छान आपलं पीठ पाणी इकडं भिजत झालं, तेल गरम झालं. आता आपण हे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आणि तेलामध्ये सोडायचे. सुरुवातीला तेल छान गरम ठेवायचं, नंतर गॅस कमी करायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे छान असं मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. सारखं हलवत राहायचं म्हणजे एकसारखे तळल्या जातात व्यवस्थित. मीडियम गॅसवरती आपण हे तळून घेतले. कलर छान आला, बघू शकता तुम्ही. तुम्ही भज्यासारखेही काढू शकता, म्हणजे छान कुरकुरीत होतात. तर छान कलर आला, आपण काढून घेऊया. आणि आता आपण दुसरी बॅच पण तळून घेऊया. थोडंसं हाताला पाणी लावायचं म्हणजे छान गोल गोल गोळे तयार होतात.
हात थोडासा पाण्यात बुडवून घ्यायचा आणि अलगद गोल गोल गोळे करून हे तेलामध्ये सोडायचे. बघू शकता आता हे गोल गोल आकार दाखवला मी तुम्हाला कसं बनवायचं ते. छान मस्त आपले मंचुरियन तयार झाले, कलरही छान आला. तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता सॉससोबत, ग्रेव्ही न बनवता. मस्त कलर आला, बघू शकता. चला तर आपण थोडीशी ग्रेव्ही बनवूया. अर्धे तसेच ठेवूया आणि अर्धेसाठी आपण ग्रेव्ही बनवूया. पॅन गरम करायला ठेवला, थोडंसं तेल घातलं मी त्याच्यामध्ये आणि जे अद्रक लसूण बारीक करून घेतलं होतं ते घातलं. थोडीशी कांद्याची पात घातली बारीक चिरलेली आणि एक एक चमचा मी soya sauce, red chilli sauce आणि टमॅटो केचप घातलं एक एक चमचा. आणि एक वाटी पाणीला एक चमचा मी कॉर्नफ्लॉवर घेतलं, ते छान मिक्स केलं त्याच्यामध्ये आणि ते पॅनमध्ये घातलं. तुम्ही थोडंसं मिरे पावडर पण घालू शकता किंवा थोडंसं मीठ पण घालू शकता. आणि छान आपण हे मंचुरियन परतून घेतले ते ग्रेव्हीमध्ये हलकेशी. तुम्हाला अजून थोडीशी पातळसर हवी तर तुम्ही अजून थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवू शकता थोडंसं. आता आपण हे काढून घेतले. छान मस्त आपले गरमागरम मंचुरियन तयार झाले, एकदम छान आणि चवीलासुद्धा मस्त. बघू शकता. या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. धन्यवाद.